नाशिकच्या महाकवी कालिदास कला मंदिर येथे गुडबाय kiss या नाटकाच्या निमित्ताने या नाटकातील प्रमुख भूमिका असलेली अभिनेत्री अक्षदा टाके तसंच लेखक, दिग्दर्शक, अभिनेता बॉबी यांनी Star 24 Fast न्यूजशी खास संवाद साधलाय. या नाटकाच्या निमित्ताने नाटक आणि त्यांच्या भूमिका याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत नाशिककरांनी देखील आवर्जून हे नाटक पाहण्यासाठी येण्याचं आवाहन केलंय. त्याचप्रमाणे दोघांचं यापूर्वी स्टार नावाचं नाटकही प्रचंड गाजलं आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसादही मिळाला. चला तर मग थोडक्यात जाणून घेऊया गुडबाय kiss या नाटकाचे निर्माते, दिग्दर्शक, अभिनेता बॉबी आणि अक्षदा टाके.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. आज आपण आलो आहोत कालिदास कला मंदिर या ठिकाणी आणि गुडबाय kiss या नाटकाच्या निमित्ताने जर बघायला गेलं तर आज आपल्याबरोबर ह्या नाटकातील प्रमुख भूमिका असणारे बॉबी आणि अक्षदा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या नजरेतलं नाटक आहे आणि काय त्यांच्या भूमिका. सर्वात आधी मी ह्या नाटकाचं लेखन दिग्दर्शन ज्यांनी केलं आहे आणि अभिनय ज्यांचा आहे असे बॉबी, काय सांगाल, काय नाटक आणि आपली भूमिका?
नाटकाचं नाव आहे गुडबाय kiss. नाव जरी वेगळं असलं तरी ह्या शब्दाचा जो अर्थ आहे, म्हणजे किस म्हटलं की लोकांना थोडंसं वेगळं वाटतं, बट ह्या शब्दाचा अर्थ ॲक्च्युली खूप गोड आहे. म्हणजे आपली आवडती वस्तू किंवा आपली आवडती गोष्ट जी आपली सगळ्यात जास्त प्रिय आहे, ती जेव्हा ती जी गोष्ट असते ती जेव्हा आपल्याला सोडायची वेळ येते, म्हणजे आपल्या मनातून सोडायचं नसतं, पण अशी काही आयुष्यात एक असा एखादा प्रसंग येतो किंवा सिच्युएशन येते की तेव्हा आपल्याला ती सोडावीशी वाटते. ती जी मनाच्या विरुद्ध जी सोडण्याची वेळ असते ना, त्या शब्दाला गुडबाय kiss बोलतात. सो तो हा शब्द आहे आणि त्या वेळेची ही गोष्ट आहे.
वा वा, छान.
<laughs>
आणि आपल्या अभिनयाबद्दल काय सांगाल?
मी पहिल्यांदाच स्टेजवर काम करतो, म्हणजे इतकी वर्ष मी फक्त डिरेक्शन करत होतो, पण ह्या वेळेला मी पहिल्यांदाच स्टेजवर काम करतोय. सो ॲक्च्युली काहीतरी नवीन काहीतरी करतोय असं वाटतंय, कारण सतत लेखन आणि दिग्दर्शन. सो माझ्यासाठी पण ही एक ॲज अ एक्सरसाइज मी बघतो आणि मी एन्जॉय करतो ही मुमेंट.
छान. आता येणार अक्षदाकडे. खरं तरी तुझं दुसरं नाटक म्हणता येईल, बरोबर ना? तर काय सांगशील आता नाटकाचं? जसं त्यांनी सांगितलं की गुडबाय kiss, म्हणजे एक थोडंसं आपल्याकडे असं असतं की त्या शब्दांचा उच्चार केला की त्याचा अर्थ बदलतो आणि त्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, परंतु काय अनुभव सांगशील या नाटकाबद्दल, तुझ्या भूमिकेबद्दल?
ॲक्च्युली पहिल्यांदा जेव्हा बॉबी यांनी मला कल्पना सांगितली होती तेव्हा ती एवढी छान होती की असं वाटलं वा, ह्याच्यावर काहीतरी लिखाण झालं पाहिजे. आणि नकळत काही विचार नसताना लिखाण झालं आहे हे, आणि लिखाण एवढं छान झालं, ताकदीचं झालं, त्यामुळे ते करायला एवढी मजा येते आणि इतकं छान लिखाण झालं आहे की आता अभिनय त्याच्यावर तेवढाच <laughs> त्या लेवलचा करायचा आहे. त्यामुळे एक चॅलेंज आहे माझ्यासाठी. जे मागच्या नाटकात होतं त्याच्यापेक्षा अजून बेटर आणि अजून छान करण्याचा प्रयत्न मी करते.
वा, मागचं नाटक पण स्टार नावानेच काहीतरी होतं आणि त्याला देखील खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. काय सांगशील त्याबद्दल?
ॲक्च्युली स्टारचे प्रयोग भरपूर झालेत नाशिकमध्ये खासकर, आणि नाशिककरांनी तर भरभरून प्रतिसाद दिला आहे. सगळे आमच्या जे कनेक्ट झालेत ना नाशिकमधले जे माणसं, ती एवढी गोड माणसं आहेत आणि स्टार नाटकामुळे ती कनेक्ट झाली आहे, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं. ॲक्च्युली स्टार नाटकाचा जो संदेश होता तो पण खूप छान होता ऑर्गन डोनेशनवर, त्यामुळे तो सगळ्यांच्या मनाला भिडला पण होता त्यावेळेस.
येस, लेखन आणि दिग्दर्शन देखील आपणच केलेलं होतं. तर जसं मी विचारलं की प्रतिक्रिया ह्या लोकांच्या खूप येत असतात, मग त्यावेळेस काय भूमिका? कारण शेवटी एकदा कुठेतरी आपण प्रकाशात आलो की लेखन दिग्दर्शन म्हटल्यानंतर आपल्याकडे अजून अपेक्षा वाढत असतात आपल्याकडनं, काय वाटतं?
स्टार नाटकाबद्दल बोलतो. स्टार नाटकाची प्रोसेसच खूप वेगळी होती आणि जसं अक्षताने सांगितलं की ऑर्गन डोनेशनबद्दल होतं. सो बऱ्याच वर्षापासून मला ह्या थॉटवर करायचं होतं, कारण खूप असा दुर्लक्षित राहिलेला विषय आणि त्याला थोडंसं म्हणजे मेडिकल चा टच असल्यामुळे किंवा ती ऑर्गन डोनेशनची जी वेळ असते जेव्हा माणूस गेल्यानंतर ती एवढी थोडी कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन असते ना, त्यामुळे त्या विषयाकडे कोणी फार फिरकत नाही किंवा त्याला इतक्या सोप्या पद्धतीने कसं करता येईल ना हा प्रयत्न होता. सो मला तो खूप वर्षापासून करायचा होता आणि स्टारच्या निमित्ताने मी मग ती प्रोसेस बघितली किंवा आम्ही भरपूर research केला, बऱ्याच डॉक्टर्सना भेटलो आणि मग मजा आली ॲक्च्युली. आणि आमचा जो हेतू होता की आमच्या प्रयोगांमुळे जवळजवळ प्रयोग पाहिल्यानंतर जवळजवळ 700 ते 800 जणांनी फॉर्म भरले ऑर्गन डोनेशनचे, आणि अजून काय पाहिजे.
आमच्या नाशिककरांसाठी एक आनंदाची गोष्ट अशी असते की बाबा स्थानिक लोकांनी जी कलाकृती तयार केली आणि प्रेक्षकांसमोर मांडली की त्याचा आनंद तर असतोच, परंतु मुंबई पुण्यावरून लोक खास आलेत की त्याची मेजवानी फार छान असते. तर तू नाशिककरांसाठी काय आवाहन करशील ह्या गुडबाय kiss या नाटकाच्या निमित्ताने?
नाशिकमध्ये मी पहिल्यांदा जेव्हा आले तेव्हा नाटकासाठी.
Star 24 Fast News Ankita More सह सुरेश चव्हाण, नाशिक.